नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. भरधाव कार चालवताना नाकात चिप्स अडकले, कार पलटली आणि त्यानंतर महाविचित्र अपघात घडला. पण ह्या अपघातात नेमकं काय घडलं हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. एका रस्ते अपघातात चिप्सचा एक तुकडा मृत्यूचं कारण ठरला आहे. कार चालक तरुणाच्या नाकात चिप्सचा तुकडा अचानक अडकला, त्यामुळे तो घाबरला आणि त्याचं कारवरील नियंत्रण सुटलं. त्यामुळे त्याची कार हायवेवरच पलटली. या दुर्घटनेत त्याच्या पत्नीचा मृत्यू झाला आहे, तर तो स्वतः गंभीर जखमी झाला आहे. या विचित्र घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. सकाळी 7:30 वाजता ही दुर्घटना घडली आहे. दौसा जिल्ह्यातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा अपघात झाला. जयपूरच्या आदर्श बस्ती टोंक फाटक येथील रहिवाशी महेश सैनी आणि त्याची पत्नी पारुल सैनी हे प्रयागराजला महाकुंभमध्ये सामील होण्यासाठी निघाले होते. प्रवास लांबचा होता, त्यामुळे दोघेही कारमध्ये बसून चिप्स खात होते. त्यावेळी अचानक एका चिप्सचा तुकडा या युवकाच्या नाकात फसला, त्यामुळे तो प्रचंड घाबरला. महेशने घाबरून नाकातून चिप्स काढण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे हायवेवर आहोत त्याचं त्याला भानच राहिलं नाही. त्याचं कारवरून लक्ष विचलित झालं. अचानक त्याचं कारवरील नियंत्रण सुटलं, त्यामुळे प्रचंड वेगात असलेली कार अनियंत्रित झाल्याने पाहता पाहता रस्त्यावर पलटी झाली. हा अपघात भयानक होता. कार पलटी होण्याचा आवाज दूरपर्यंत आला. कार पलटी झाल्याचा आवाज येताच गावकरी धावले. त्यांनी तात्काळ पोलिसांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन दोघांनाही कारच्या बाहेर काढलं. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचार सुरू असतानाच त्याची पत्नी पारुल हिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. तर महेशला उपचारासाठी ॲडमिट करून घेतलं आहे. त्याच्यावर उपचार सुरू असून तोही गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी महेशच्या कुटुंबाला या अपघाताची माहिती देखील दिलेली आहे. या अपघाताने पुन्हा एकदा वाहन चालकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. गाडी चालवताना खाणंपिणं टाळलं पाहिजे. मोबाईलचा वापर करता कामा नये. एक छोटीशी चुकीसुद्धा तुमच्या जीवावर बेतू शकते. तर रस्ते नियमांचं पालन करणं देखील आवश्यक असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. वाहन चालवताना सतर्क राहायला हवं. कोणत्याही प्रकारचं लक्ष विचलित करणारं काम गाडी चालताना करू नये. एक छोटीशी चूकही जीव घेऊ शकते, हेच या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. तर या दुर्दैवी घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM Marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.